नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 25 December 2023 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. हेमंत ऋतू आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल पक्षाची चतुर्दशी आहे. नक्षत्र रोहिणी आहे. योग शुभ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो गरा आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो वनी आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी 1:46 ते 3:07 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:02 ते 12:50 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 8:25 ते 9:46 आणि यमगंड काळ दुपारी 11:06 ते 12:26 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. त्याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. तुमच्या वृश्चिक राशीत असणारा शुक्र नेपच्यूनशी त्रिकोण योग करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचा राशीफळ का असेल या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या अष्टमात असणारा शुक्र आणि व्ययातला नेपच्यून हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुम्हाला काही चांगले आर्थिक लाभ मिळू शकतील. थोड्याफार प्रमाणात खर्च सुद्धा होतील पैसे, मात्र आर्थिक लाभ तुम्हाला आजच्या दिवशी निश्चित मिळेल. त्याचप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसात अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. त्यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचा भ्रमण आहे. तुमच्याच राशीच्या सप्तमात असणारा शुक्राशी लाभातला नेपच्यून हा त्रिकोण योग करणार आहे. आजचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि भाग्यशाली असा राहील. खास करून आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारची दिसून येईल. जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सुद्धा सकारात्मक राहील. त्याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगले लाभ सुद्धा मिळू शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या शुक्राबरोबर दशमातला नेपच्यून हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी काही महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. थोडीशी धावपळ होईल, मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसतील. खास करून तुमच्या जी काही जॉब आहे किंवा तुमचा जो काही व्यवसाय आहे त्या संदर्भातला काही महत्त्वपूर्ण अनपेक्षितपणे काही इंट्युशन्स किंवा संकल्पना कल्पना तुमच्या मनात येऊ शकतील. जरूर त्यावर काम करा. येणाऱ्या 2 ते 3 दिवस त्या संदर्भात खूपच महत्त्वपूर्ण राहील. अनपेक्षितपणे काही तुम्हाला अपेक्षित गोष्टी होणं अशा प्रकारचे काही अनुभव आजच्या दिवशी निश्चित होतील. तर एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या शुक्राबरोबर लाभात तुमच्या भाग्यातला नेपच्यून हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी मित्रपरिवाराशी भेटीगाठी होणं, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाणं, काही चांगले लाभ होणं अशा प्रकारचे अनुभव येतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध अतिशय घट्ट राहतील. नवीन रिलेशनशिप बनवायचे असेल तरी सुद्धा येणारे 2 ते 3 दिवस शुभफलदायी राहतील. त्याचप्रमाणे जर का तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ तुम्हाला मिळतील. तुम्ही मांडलेले अंदाज अचूक ठरतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थात असणाऱ्या शुक्राबरोबर तुमच्या सप्तमातला नेपच्यून हा त्रिकोण योग करणार आहे. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण शुभ परिणामी घटना आजच्या दिवशी तुम्हाला दिसू शकतील, घडू शकतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. वास्तूच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम जर तुम्हाला करायचं असेल तर येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जरूर हाती घ्या, ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयात असणाऱ्या शुक्राबरोबर सप्तमातला नेपच्यून हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्हाला काही चांगल्या इंट्युशन्स वगैरे येऊ शकतील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी जर तुम्ही विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध अतिशय सुमधुर अशा दिसून येतील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये वैवाहिक जोडीदाराबरोबर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग सुद्धा संभवतो. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या अष्टम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयात असणारा शुक्र आणि षष्ठात असणारा नेपच्यून हे परस्पर त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील, त्या संदर्भात काळजी घेणं महत्त्वपूर्ण राहील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला काही चांगले अनपेक्षित लाभ होऊ शकतील, महत्त्वपूर्ण काही इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सप्तम स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असताना शुक्रवार पंचमातला नेपच्यून हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून विवाहित असाल तर वैवाहिक गुणधर्माचे नातेसंबंध सुधारतील. त्याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर काही चांगले लाभ होतील. वैवाहिक गुणधर्माचे नातेसंबंध अधिक दृढवत होतील. त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. त्याचप्रमाणे तुम्हाला काही चांगले लाभ सुद्धा संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनु राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या व्ययात असणाऱ्या शुक्राबरोबर चतुर्थातला नेपच्यून हा त्रिकोण योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. त्याचप्रमाणे आजच्या दिवशी तुमचं जे येणाऱ्या 2 ते 3 दिवसात तुमचं जे काय कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात कुठे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. मित्रपरिवारावर सुद्धा भेटीगाठी होणं, त्यांच्यावर चांगला वेळ घालवणं अशा प्रकारची सुद्धा काही गोष्टी घडू शकतील. एकंदरीत आजचा दिवस मात्र तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या शुक्राबरोबर तृतीयातला नेपच्यून हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून जर तुम्ही कोणत्या रिलेशनशिपमध्ये असाल तर तुमच्या दोघांमध्ये नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. आजच्या दिवशी तुम्हाला काही प्रलंबित लाभ असतील ते मिळू शकतील. त्याचप्रमाणे तुमचे जे मित्र परिवार असतील त्यांच्यावर तुमचा जो वेळ आहे तो खूपच चांगल्या प्रकारचा दिसून येईल. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी राहील. त्याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले महत्त्वपूर्ण कागदोपत्री व्यवहार संबंधी काम येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जरूर तुम्ही हाती घ्या, ते अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसतील. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातला शुक्र आणि द्वितीयातला नेपच्यून हे परस्पर त्रिकोण करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुधारतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले नवनवीन संकल्पना तुमच्या मनात येतील आणि त्या पूर्ण सुद्धा होतील. तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले काही महत्त्वपूर्ण लाभ सुद्धा आजच्या दिवशी संभवतात. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्या भाग्यातल्या शुक्राबरोबर तुमच्याच राशीतला जो नेपच्यून आहे हा त्रिकोण योग करणार आहे. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे कल राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये तुम्हाला काही अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात आहे. काही चांगले इंट्युशन सुद्धा येतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 25 December 2023 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.